नमस्कार साहेब, नमस्कार साहेब, नमस्कार.
हॅलो हॅलो,
म्हणलं डॉक्टर बाळासाहेब पाथरकर बोलतोय, मुळव्याध स्पेशलिस्ट.
नमस्कार.
हॅलो, मुळव्याध स्पेशलिस्ट डॉक्टर बाळासाहेब पाथरकर बोलतो साहेब.
कोण बोलताय?
तुमचा फॅन आहे खूप मोठा मी.
कुठून बोलताय डॉक्टर?
मी बीडवरून बोलतोय. मला असं समजलंय साहेब तुम्हाला मुळव्याधाचा त्रास झाला म्हणून असं मला समजलं की
हां, नाही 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 नाही, कधीच नाही.
नाही का? जर भविष्यात कधी झाला तर माझी आठवण करा साहेब.
मला कधीच नाही, कधीच नाही.
मी हां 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 हां
काय, मी बालयोगी आहे, त्याच्यामुळे मी अंबिका योग कुटीराचा शिक्षक राहिलेलो आहे.
हां हां
आणि म्हणजे माझं मी शेकडो विद्यार्थ्यांना योग अभ्यास दिलेला आहे. मी बेसिक नीती, मी जलदौती तुम्हाला सांगतो, असं हे तुम्हाला सांगतो, आयुर्वेद, नॅ नॅचरोपॅथी या सगळ्या गोष्टी मी कोळून पिलेल्या आहेत, समजलात?
चांगली गोष्ट आहे. नाही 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 तुमचा तुमचा सगळा तुमचा सगळा विषय माहिती, पण साहेब काय माहिती का? हा हो नाही नाही चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे.
आणि मी वैद्यकीय शास्त्राशी संबंधित आहे.
पण मी तुमचा तुमच्या काळजीपोटी फोन केला मी साहेब.
नाही नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
नाही माहिती का, तुमचा खूप मोठा फॅन आहे, तुमच्यावर इतकं प्रेम आहे की विचारच करू नका.
मला मला तुम्हाला तुम तुम्हाला आशीर्वाद. तुम्ही चांगलं काम करा, तुम्ही चांगले हिंदुस्थानी नागरिक बना, हे माझा आशीर्वाद.
हा हो हो.
ठीक आहे.
आणि कधी मुळात जर त्रास झाला तर आठवण करा साहेब. चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला सर.
तुम्हाला बी, तुम्हाला.
एक छोटंसं काम होतं, थोडी मदत पाहिजे होती.
काय?
आमचे काही बांधव मुंबईला येले तर त्यांना हागायला तुमची संडास बाथरूम पाहिजे बरं का, चार पाच दिवस. काय फायदा?
अहो अहो मुंबई उच्च न्यायालयानं, माननीय कोर्टानं, मुख्य न्यायमूर्तीच्या कोर्टाने आदेश दिला.
हा ते ते काही बी असू द्या, तुमची संडास बाथरूम पाहिजे आम्हाला पाच दिवसासाठी, चार पाच दिवसासाठी.
अहो, असं असं कोर्टाच्या विरुद्ध जाऊन एवढं आरक्षण नाही केलं चालत.
आमची आमची फक्त हागायची सोय करा तुम्ही. आमची पुढचं बोल नका साहेब, तुम्ही फक्त आमची हागायची सोय करा आता.
अरे बाबा, तू भारताचं संविधान हे महत्वाचं असतं.
अरे बाबा काय माहिती, आम्ही संविधान पाळणारे लोक आहे.
असं ओरडून ओरडून काय होणार आहे?
आम्हाला संविधान शिकू नका तुम्ही.
असं ओरडणं, असं ओरडून ओरडून काही होत नाही.
कुणाची उचल घेऊन आमची हागायची सोय करायची सदावर्ते तुला. ए ह्याकनिया तुला काय सांगायलो, ह्याकनिया नीट ऐक, तू माझी हागायची सोय कर, बाकी तुला काय हागत नाही मी.
असं ओरडू नको बाळा. बाळा, अरे असं दिवाणी मोटर सारखं पळू नको, दिवाणी मोटर सारखं पळू नको. ठेव फोन.
अरे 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 ह्याकनिया चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला सर.
तुम्हाला बी, तुम्हाला.
एक छोटंसं काम होतं, थोडी मदत पाहिजे होती.
काय?
आमचे काही बांधव मुंबईला येले तर त्यांना हागायला तुमची संडास बाथरूम पाहिजे बरं का, चार पाच दिवस. काय फायदा?
अहो अहो मुंबई उच्च न्यायालयानं, माननीय कोर्टानं, मुख्य न्यायमूर्तीच्या कोर्टाने आदेश दिला.
हा ते ते काही बी असू द्या, तुमची संडास बाथरूम पाहिजे आम्हाला पाच दिवसासाठी, चार पाच दिवसासाठी.
अहो, असं असं कोर्टाच्या विरुद्ध जाऊन एवढं आरक्षण नाही केलं चालत.
आमची आमची फक्त हागायची सोय करा तुम्ही. आमची पुढचं बोल नका साहेब, तुम्ही फक्त आमची हागायची सोय करा आता.
अरे बाबा, तू भारताचं संविधान हे महत्वाचं असतं.
अरे बाबा काय माहिती, आम्ही संविधान पाळणारे लोक आहे.
असं ओरडून ओरडून काय होणार आहे?
आम्हाला संविधान शिकू नका तुम्ही.
असं ओरडणं, असं ओरडून ओरडून काही होत नाही.
कुणाची उचल घेऊन आमची हागायची सोय करायची सदावर्ते तुला. ए ह्याकनिया तुला काय सांगायलो, ह्याकनिया नीट ऐक, तू माझी हागायची सोय कर, बाकी तुला काय हागत नाही मी.
असं ओरडू नको बाळा. बाळा, अरे असं दिवाणी मोटर सारखं पळू नको, दिवाणी मोटर सारखं पळू नको. ठेव फोन.
अरे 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 ह्याकनिया.